पलूस इथं कोळी महोत्सव संपन्न झाला. कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी विधानसभेमध्ये आवाज उठवू असं आवाहन माजी मंत्री आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी केलं. पलूस इथं महाराष्ट्र कोळी समाज संघ शाखा सांगली, महर्षी वाल्मिकी युथ फाउंडेशन पलूस, विश्वभारती यशस्वी BNV Gosadan प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कोळी महोत्सव 2017 उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम हे होते. प्रास्ताविक सुनील कोळी यांनी केलं. कोळी समाजाच्या आंदोलनात सहभागी असताना शहीद झालेल्या कैलासवासी बटुभाऊ कुवर जळगाव या वर्षीचा महर्षी वाल्मिकी भूषण पुरस्कार मरणोत्तर दत्तात्रय कुवर यांना आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम, खासदार संजय काका पाटील, माजी आमदार अनंतजी तरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी दिनकर पाटील, नगराध्यक्ष राजाराम सदामते, जिल्हा परिषद गटनेते शरदभाऊ लाड, जे. के. बापू जाधव, एकनाथ सूर्यवंशी, संजय कोळी, विक्रम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संयोगिता कोळी, कुंडल सरपंच सुनीता कोळी, पुणदी सरपंच अक्काताई कोळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.